आपल्याकडे जी कात्रणं असतात ती आपण उगीच फेकून देतो, तर तसं न करता आज मी तुम्हाला एक छान असा पोछा त्यापासून तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी ह्या कात्रणांमधून अशा लांब पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. ह्या पट्ट्या तुम्हाला पोछा कितपत रुंदीला हवा आहे त्याच्यानुसार तुम्ही पट्ट्या कट करून घेऊ शकता. मी सर्व पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या सर्व पट्ट्या अशा एकावर एक ठेवून जोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि इथून एक शिलाई लावून घ्यायची आहे. ह्याच प्रकारे ह्या उरलेल्या सर्व पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. सर्व पट्ट्या जोडून झालेल्या आहेत आणि त्याचा असा लांब एक कपडा तयार झालेला आहे. आता तो कपडा आपण अशा प्रकारे फोल्ड करूया आणि पुन्हा एकदा फोल्ड करूया. आता ह्या बाजूने आपण कपड्याला थोडासा शेप देऊया. अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे. शेप देऊन झालेला आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे कपडा तयार झालेला आहे. आता एक लाइनिंगसाठी कपडा घ्यायचा आहे. ही लाइनिंग आहे. ह्या लाइनिंगवरती आपण व्यवस्थितरित्या कात्रणं पसरवून घेऊया. अशा प्रकारे सर्व कात्रणं पसरवून घ्यायची आहेत. सर्व कात्रणं मी पसरवून घेतलेली आहेत. त्याच्यावरती हा आपण तयार केलेला कपडा ठेवून घ्यायचा आहे. कपडा मी पसरवून घेतलेला आहे. आता आपण त्याला साईडून पिनअप करून घेऊया, म्हणजे तो आपण सिलाई मारताना सरकणार नाही.
पूर्ण कपडा मी पिनअप करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यावरती सिलाई लावून घेऊया. ज्या शेपमध्ये कपडा कट केलेला आहे त्या शेपमध्ये आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण कपड्यावरती मी सिलाई लावून घेतलेली आहे. साईडून जेवढी एक्स्ट्रा कात्रणं दिसतात ती आता आपण कट करून घेऊया. जेवढी एक्स्ट्रा कात्रणं होती ती मी कट करून घेतलेली आहे. मागच्या साईडने ही अतिशय सुंदर दिसून येत आहे. आता हा आपला पोछा तयार झालेला आहे. अशा प्रकारे कपड्याची पट्टी घ्यायची आहे. पूर्ण ह्या पोछाला आपण पायपिंग करून घेणार आहोत. पायपिंग करून झालेली आहे. हा पोछा पूर्णपणे रेडी झालेला आहे. आपल्याकडे जी कात्रणं उरतात ती आपण पटकन फेकून देतो, तर तसं न करता आपण त्याचा असा छान असा उपयोग करून आपल्या रोजच्या उपयोगासाठी एखादी वस्तू तयार करून घेऊ शकतो. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.